बघा आता साजरी कधी बनवता गणपतीची साजरी, गणपतीची ना
पहिले गणपती.
अजून तळण्यात चालू आहेत, अजून होत नाही. तेल गरम नाही वाटतं आहे अजून. बघा किती मस्त सांजरा झाला यांच्या तयार. अजून आई तळते. बॅट बॉल खेळायची आहे म्हणजे खेळायची आमच्या होमला. आता ऊन एवढं तापतंय, तुम्ही बघू शकता. हे बघा घरात ऊन पडलंय, पण याचा काय. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. ओमची चालू आहे तयारी, राणीने करून दिली त्याची तयारी आज मस्त. बघा कसा भांग पडतंय स्वतःच्या. राणीला पाडू दे ना,
पाडून देऊ.
पाडून दिल ना ती मस्त भांग. काय रे मा
त्याला त्याच्या त्याच्या हाताचा आवडतो.
स्वावलंबी आहे.
साई येतोय ना मागून.
जायचं मागून टाकलेला.
आता मग एक नाही गेले म्हणजे कोणाला जाऊ दे.
मला सकाळी सकाळी लागते भूक, त्यामुळे मी आज आमच्या गावातच हॉटेल आहे छोटीशी, मी तिथून मस्त पोहे आणलेत आणि भजे आणलेत खायला. तर चला मग नाश्ता करूया. मला नाश्ता लवकर लागते सकाळी. सगळे बसा बघले बघा, सगळे बघा कसे लाईनने बसले मस्त नाश्ता करायला. आई पण बसली आता. आई तुला खायचं काही? भजे पोहे आहेत मस्त. भाभीने काय काय आणलं भाभी?
रात्रीची खिचडी.
रात्रीची बघा आमच्या घरी रात्रीची खिचडी गरम करून भाभी देते मस्त. मला काय आवडत नाही एवढी,
दे रे राजला सांगू ना,
राजला जास्त आवडते.
पाणी दे,
पाणी दे भाऊला.
ये
काय म्हणतो?
ये नाही दाबलं काय
काय दाबलं त्याने?
हात.
दाब बरं.
लाईक करू मी?
नाही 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 नको रे, लाईक कर जाऊ दे.
लाईक
वाय काय उघडायला घेतलंय? काय बनवायला घेतलं जेवण?
बघ बनवते.
कोणासाठी? आईसाठी?
नाही, आमचा उपाशी तिघांचा.
काय वाय
उकडून मस्त लागतं का नाही?
बेलदारवाडील का बरं आले नाही बा असं.
हा बेलदारवाडीला जेवण आहे म्हणा.
हो आपण
काय काय करते मा तू तिथं?
मक्का उकडते, उकडून मस्त लागते मक्का खायला.
उकडे मका काय आणायचे? आम्ही मक्के उकळतोय आज. आई मस्त मक्के कापून घेते. त्याला चांगला वाला ते काय एक.
हा, घे. थांब थांब. हा घे, हा कवडा आहे पाय, हा हा कवडा आहे ना रे पूजाले ऐकत नाही.
जा. राजा काय करतोय तू?
बंद कर बंद कर बंद कर.
अरे राजा मक्के पुसतोय सगळ्या ठिकाणी.
अरे दो, दोन चार तर दाणे दिले, शेगडीवर भुजले असते ना.
अरे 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 गेला.
चलो चलो चलो. गोळ्याचं दाण म्हणताय ना, मक्याला आम्ही खात नाही इथं रे.
तुम्ही नाही खात पण
आवडत नाही आम्हाला.
ये ना फाळलं का?
फुलं लायले फुलं लायले फुलं लायले आज दांडी कशाची फुलाची.
काय ते काय आ काय पण ते ये ना ये ना फाळलं ते. आणि ओमा तू नाही फाळलं ना बेटा? माझ्या ओमाने हात बी लावला नाही.
वय बॅट बॉल खेळ कोण घेऊन जाऊ राहिला तुला रे वय.
राजा इथू याला बॉट बॉल खेळायला घेऊन जा बेटा, घेऊन जाई.
अहो, लय ऊन तपतंय काका डायरेक्ट.
उन्हातच खेळायचं वरती जा घेऊन जा बेटा इथू.
नाही, लय ऊन तपतंय.
अरे तपू दे ना थोडंसं ऊन, काय होतंय?
त्याला फळ लागत नाही बरं, नेऊ नका.
हा
हे पा तापेल काका, हे पा तापेल, तुम्हीच पाहून घ्या तापेल.
जायचं खेळायला लागतो, ऊन तपतंय. तापमान किती येण्यासारखं.
बॅट बॉल खेळायची आहे म्हणजे खेळायची आमच्या होमला. आता ऊन एवढं तापतंय, तुम्ही बघू शकता. हे बघा घरात ऊन पडलंय, पण याचा काय नांद कमी होत नाही. बघा याचं म्हणणं असं असतं की बॅट बॉल खेळायलाच गेला पाहिजे. खेळणं त्याच्याबरोबर बॅट बॉल रे. हा राजा राजबीला भारी भरायला लागला आता.
रिकामे खावी रिकामे आहे.
अब बॅट
भारी व्हायला लागला म्हणजे याला काही वाटतं का एवढं ऊन आहे, आम्हाला त्रास द्या सगळ्यांले. एवढा बॅट बॉल वसेल मुंबईकडे ऊन नाही आहे. हा
तिकडे बॉल फेकला, मी खेळत होता बॅट बॉल त्याच्यासोबत, राणी सोबत, आणि याने बॉल घेतला आणि वरती फेकून दिला.
का फेकला रे?
मी ना फेकला टीव्हीला कोण मारून फेकला त्या मडप्पाना मडप्पा नाव सांगू चाल तू मडप्पा
हा काढून दे ना बॉल रे, जा
बॉल काय आला.
चाल मडप चाल. मग पप्पी दे मला आधी.
दे पप्पी दे त्याला.
चाल मा चाल.
आमच्या इथं बघा सांजरा बनवायला घेतले आहेत, आई भाभी सगळे बसलेत.
तिथून बघते ते बघते.
ओम तू पण करतोय का? बघा आता सांजरी कशी बनवता, गणपतीची सांजरी, गणपतीची ना.
ओमनी छोटीशी
पहिले गणपतीची बनवता, नंतर दुसरी.
हा
हे बघ, आता साधी बनवते.
आता माझी बरोबर.
आई पण लटते.
झोपून गेलता ना तुझं
आमची राणी इथं मस्त काम करायला आली आहे सांजऱ्या बनवायला.
छोटीशी राणी लाटणे ते बरोबर साई तिथून लाटणं आणला.
हा बनव बनव शाबास. इकडनं पण एक प्ले हे ठेवायची ना
इथं किचन वर आहे बघ.
अजून एक दे दे दे.
त्याला, इकडनं हा इकडनं दे ना का बाई त्याला. हा अशी
अरे लगेच घेऊन घेतली.
हा
तसं नाही बनवतो मी शिकवते, थांब थोडं.
थांब लाटणं.
शिक शिकला तो, शिकला शिकला
अरे हे
अरे एकच एकच
शिकलाय.
कॉर्नरचं झाकणे
ती लाठी वाया घाली ना ते
तेजू केवढी मोठी लाठी पाय बरं झाड जातो.
दर केली
त्याला पाणी लावतो.
अरे देवा, मी सांजुरीचा रवा खाऊन बघतो कसा आहे म्हणून. मला माहित नाही पण एक नंबर लागतंय खायला का, एक नंबर बनवत आहे. तू पण चांगली बनव मा.
हे बघ रे, असे बनवतं बघ.
आता काढते.
बघ बनली का?
बंग बनले नाही.
बनवली भाभीने मस्त, एक नंबर.
दाखव.
जमली जमली हा सांजरी
आता नको तू त्याच्याकडे, तू माझ्या जाड बस, मी शिकवते आता.
चिटकली ती सगळी चिटकली.
काय
पायाच्या भांगड्यात. हा हे बघा हा राजा लहान होऊन गेला आहे आणि नुसता भांगडी करतो त्या. आता आमच्या वहिनीने तळायला घेतले सांजऱ्या, एक नंबर.
मग त्या परातीत भरून
काय रोमा बोल ना.
आता सावली नाही अजून.
सावली आली नाही अजून, ऊन येत संध्याकाळचं उतरतो ऊन.
काय भाऊ, दुपारी आजारी पडून गेला रिकामा, उन्हात जाऊ नको,
उन्हाने मी मला तसं त्याला त्याला वल्ला बी झालता राती
हा
उन्हात जाऊ नको रिकामा.
त्याला महाराज सांगत
आई आई आईच बनवते सांजऱ्या, तर ते आई मला वाटलं वहिनी तळणार आहेत काय म्हटलं.
हितू आजारी पडलाय आमचा. आमचा हितू कुस्ती पैलवान होता, परंतु काय उपयोग नाही, थोडासा उन्हात गेला आणि ताप आलाय. अरे अजून तळण्यात चालू आहेत, अजून होत नाही.
आता
तेल गरम नाही वाटतं आहे अजून, है ना?
तेल गरम होते आता सारखं.
नाही, गॅसवरच ठेवते मी, गॅसवर ठेवते.
तेल गरम नाही झालं. एवढ्या सांजऱ्या बनवल्या मी. कोणाला खायला यायच्या असतील तर पटापट या सांजऱ्या खायला का. बघा किती मस्त सांजऱ्या झाल्या त्यांच्या तयार. अजून आई तळते जे.
चहा होते.
तर चला मी आता आम्ही देवाला प्रसाद देणार, त्यानंतर खाऊन बघणार कशा लागतात त्या.
नाही खाऊ नका.
कुठे झाला उमा?
जामवेळेला चालले मोठ्या पप्पांसोबत.
काय करायला तुम्ही बनवताय का?
आम्हाला कोणी घेतच नाही तर, आम्हाला कोणी घेतच नाही तर.
हा तुम्ही तयारी करा ना, तुम्हाला बी घेतीन सगळे सगळे जाऊ मस्त.
तयार झाली.
चल तू मोमा, तुम्ही साई तू पण चाल.
हा बरोबर जाऊ.
चलो सब
Bye bye.
आम्ही चाललोय आता जामनेरला. ही तुला काहीतरी घ्यायचंय, त्याची आवडती वस्तू, त्याचे वडील काहीतरी घेऊन देतात पप्पा त्याला बघा. आणि तू बसलाय मागे, चार जण मागे बसले आरामशीर.
चार जणांबरोबर बसल्या.
यांना काहीतरी घ्यायचंय, त्यामुळे मला पण घेऊन चालले जामनेरला, काहीतरी सरप्राईज घ्यायचंय.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर बघू आता काय घेतात. तर तर चला जामनेर दाखवतो तुम्हाला आज मी. आमचं गाव आहे, आमच्या गावातून हा रस्ता चाललाय बाहेर, म्हणजे आमचं भोलेनाथाचं मंदिर आहे.
हे भोलेनाथचं मंदिर आहे.
आणि ही बाजारपेठ आहे बघ आमच्या गावची. इथं बाजार भरतो आमच्या गावचा. हे बघा आमच्या गावची नदी आहे. आता सध्या पाणी नाही नदीला, कोरडी कोरडी आहे आमच्या गावची नदी, म्हणजे बारमाही काही वाहत नाही. तर चला मित्रांनो, आता भेटू पुन्हा जामनेरमध्ये. आता आम्ही पोहोचलोय जामनेरमध्ये. आता ही तुला काय घ्यायचंय ते पप्पा काय घेणार मला माहित नाही, पण ते आता काहीतरी घ्यायला आले तिथं. तर चला दाखवतो तुम्हाला काय घेतात ते.
येते.
जामनेरला गेलो होतो, परंतु आमचा सगळ्यांचा झाला आहे पोपट, कारण की ही त्याला जिथं काय वस्तू घ्यायची होती ती दुकानच बंद होती, त्यामुळे आम्ही चाललोय आता रिटर्न. चलो घर पे.
चाललो पप्पा मी चाललो.
कुठे झाला तू? पानपुरी खायची आहे? सगळे आता पानपुरी खायसाठी चालले. इथं पाणीपुरीवाला आहे तो बघा. काल रात्रीचे वाजले सव्वा आठ. आता मी करतो जेवण. आज बनवले आमच्या इथं शेवाया. अजून कोणी कोणी झालं नाही अजून जेवायला, त्यामुळे अजून मी पण इथेच बसलोय. तर चला जेवण करू, मग पुन्हा भेटू. सगळे मस्त जेवायला बसले आहेत. तेजू पण तिकडे बसली, भारती वाट खेळायला, आई बाबा ओम साई पण बसले. शेवाया खाता बेटा ओमा? मला शेवाया पण आवडतात.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला ब्लॉगला इथंच करतो एंड, कारण की आज मी थकलोय थोडासा. मी गेलो होतो जामनेरला आणि तुम्हाला माहिती आहे तुला काहीच तिथं भेटलं नाही, त्यामुळे मी तसंच इकडनं आलो. आमचा सगळ्याचा पोपट झाला आहे. तर आणि आज संध्याकाळी शेवाया पण बनवल्या, तर खायला मस्त होतं एकदम. तर चला ब्लॉग इथंच एंड करतो, पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.